नमस्कार. चला, आज आपण रामायणाच्या एका अशा अध्यायात प्रवेश करूया जिथे घनदाट निराशा आशेमध्ये बदलते आणि एक मैत्री इतिहासाला एक नवी दिशा देते. सादर आहे KishkindhaKand, मैत्रीचा आणि शोधाचा अध्याय. खरं तर ही एक ओळ नाही, तर या संपूर्ण कांडाचा सार आहे. ही कथा आहे दोन दुःखी जीवांची, जे एकत्र येतात आणि एक अशक्य वाटणारं ध्येय पूर्ण करण्यासाठी सज्ज होतात. चला, आपणही या भावनिक प्रवासाला सुरुवात करूया. तर या कथेची सुरुवात होते निराशेच्या गर्तेतून. सीताहरणाने पूर्णपणे खचलेले राम आणि लक्ष्मण एका अशा वळणावर उभे आहेत जिथे पुढचा मार्ग पूर्णपणे अंधकारमय वाटतोय. पण याच अंधारात आशेचा एक नवा किरण दिसणार आहे. जरा विचार करा, एका बाजूला ते निसर्गरम्य, अगदी शांत पंपा सरोवर आणि दुसऱ्या बाजूला प्रभू रामाच्या मनात उठलेलं प्रचंड वादळ. सीतेच्या आठवणीने त्यांचं मन अक्षरशः होरपळून निघतंय. लक्ष्मण आपल्या मोठ्या भावाला धीर द्यायचा खूप प्रयत्न करतायत, पण दोघांनाही पुढचा मार्ग दिसेनासा झालाय. आणि हाच प्रश्न त्यांच्या मनात घर करून बसलाय. ते एकटे आहेत, दिशाहीन आहेत. त्यांना काहीच माहीत नाही की सीता कुठे आहे, तिला कोणी आणि का नेलंय. अशा परिस्थितीत त्यांना आता कुठल्याही दैवी शक्तीची नाही, तर त्यांच्यासारख्याच मदतीची गरज असलेल्या एका मित्राची गरज होती. आणि बघा, इथेच नियती आपला खेळ खेळते. ऋष्यमूक पर्वतावर राहणाऱ्या सुग्रीवालाही आपला भाऊ वाली याची भीती वाटतीये. जेव्हा तो या दोन तेजस्वी धनुर्धारींना पाहतो, तेव्हा त्याला वाटतं की वालीनेच त्यांना पाठवलंय. आणि मग सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी तो हनुमानाला पाठवतो. ही भेट ही फक्त दोन लोकांची नव्हती, तर दोन भविष्यांची भेट होती. आता आपण त्या क्षणाकडे वळूया जिथे दोन वेगवेगळी दुःख एकत्र येतात आणि एका महान मैत्रीचा जन्म होतो. ही काही फक्त एक राजकीय युती नव्हती. अग्नीला साक्षी मानून राम आणि सुग्रीवाने एकमेकांच्या दुःखाला आपलंसं केलं. रामाने सुग्रीवाला त्याचं राज्य परत मिळवून देण्याचं वचन दिलं, तर सुग्रीवाने आपली संपूर्ण वानरसेना सीतेच्या शोधासाठी लावण्याचं वचन दिलं. हा केवळ एक करार नव्हता, तर दोन दुःखी हृदयांनी एकमेकांना दिलेला अतूट विश्वास होता.
पण रामाने दिलेलं वचन पूर्ण करणं अजिबात सोपं नव्हतं. यासाठी त्यांना एक असं पाऊल उचलावं लागलं ज्यावर आजही प्रश्न विचारले जातात. हा या कथेचा सर्वात नाट्यमय आणि नैतिक पेचाचा क्षण आहे.
वाली आणि सुग्रीव. एका बाजूला होता वाली, ज्याला देवादिदेव इंद्राकडून असा वर मिळाला होता की समोरून युद्ध करणाऱ्या प्रतिस्पर्ध्याची अर्धी शक्ती त्याच्यात येईल. तो अजिंक्य होता. आणि दुसऱ्या बाजूला होता सुग्रीव, जो वालीच्या भीतीने एका पर्वतावर लपून बसला होता. हे युद्ध समान पातळीवर होणंच शक्य नव्हतं.
वालीचा हा प्रश्न थेट रामाच्या धर्माचरणावर आणि न्यायावर केलेला आघात होता. मरताना त्याने विचारलं, मी तर तुमच्यासमोर नव्हतो, तुमच्याशी माझं काही वैर नव्हतं, मग तुम्ही एका झाडाआड लपून माझ्यावर बाण का चालवला? हा कुठला धर्म आहे? त्याचा हा प्रश्न ऐकून क्षणभर जणू सगळीकडे शांतता पसरली.
तेव्हा रामाने वालीला धर्माचं ते गूढ तत्वज्ञान समजावून सांगितलं. ते म्हणाले, वाली, तू तुझ्या लहान भावाची पत्नी रुमाला आपल्याजवळ ठेवून पाप केलंस. लहान भावाची पत्नी मुलीसारखी असते, तू अधर्म केलास. रामाच्या या कृतीतून हे स्पष्ट होतं की धर्म कधीकधी सरळ नसतो. आश्रयाला आलेल्या मित्राचं रक्षण करणं आणि अधर्माचा नाश करणं हे एका राजाचं परम कर्तव्य आहे, भलेही त्यासाठी कितीही कठीण निर्णय घ्यावे लागले तरी.
वालीच्या मृत्यूनंतर सुग्रीवाला त्याचं राज्य परत मिळालं. पण म्हणतात ना, सत्ता आणि सुख माणसाला कधीकधी त्याच्या कर्तव्याचा विसर पाडतं. चला पाहूया पुढे काय घडलं.
काळ पुढे सरकत होता. सुग्रीव किष्किंधेचा राजा झाला खरा, पण राज्याच्या ऐश्वर्यात आणि विलासात तो रामाला दिलेलं वचन पार विसरून गेला. पावसाळ्याचे चार महिने उलटून गेले. राम आणि लक्ष्मण एका गुहेत व्याकुळ होऊन वाट पाहत होते. प्रत्येक दिवस त्यांना एका युगासारखा वाटत होता आणि त्यांची चिंता वाढतच चालली होती.
अखेर लक्ष्मणाचा संयम सुटतो. त्याचा तो रौद्र अवतार पाहून संपूर्ण किष्किंधा नगरी अक्षरशः हादरून जाते. लक्ष्मणाच्या त्या क्रोधाग्नीने सुग्रीवाला त्याच्या कर्तव्याची आठवण करून दिली आणि तो तात्काळ भानावर येऊन कामाला लागला.
आणि आता सुरू होतो तो क्षण, ज्याची राम आणि लक्ष्मण आतुरतेने वाट पाहत होते. सीतेचा शोध घेण्यासाठी एका महाअभियानाची सुरुवात होते.
सुग्रीवाने आपली लाखो वानरांची सेना पृथ्वीच्या चारही दिशांना पाठवली. पूर्वेला विनिता, पश्चिमेला सुषेण, उत्तरेला शतबली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दक्षिणेकडे युवराज अंगद, जांबुवंत आणि स्वतः हनुमानाच्या नेतृत्वाखाली सैन्य पाठवण्यात आले. साहजिकच सगळ्यांच्या नजरा याच दलावर होत्या.
सुग्रीवाने स्पष्ट आदेश दिले होते, एका महिन्यात सीतेचा शोध घ्या, नाहीतर परत येऊ नका आणि जो कोणी रिकाम्या हाताने परत येईल त्याला मृत्यूदंड दिला जाईल. यावरून त्याचा निश्चय आणि रामाप्रती असलेली निष्ठा आता स्पष्ट दिसत होती. जाताना रामाने आपली अंगठी हनुमानाच्या हातात दिली. ती फक्त एक ओळख नव्हती, तो रामाचा विश्वास होता, त्याची आशा होती, त्याचं प्रेम होतं. रामाला कुठेतरी माहीत होतं की हे अशक्य वाटणारं काम फक्त एकच जण करू शकतो आणि तो म्हणजे हनुमान. हाच एक प्रश्न घेऊन संपूर्ण वानरसेना निघाली. त्यांचं ध्येय खूप मोठं होतं आणि मार्ग अत्यंत कठीण, पण त्यांच्याकडे मैत्रीची ताकद होती आणि भक्तीची अफाट शक्ती होती.
KishkindhaKand आपल्याला हेच शिकवतं की जेव्हा योग्य हेतूने आणि निस्वार्थ भावनेने दोन व्यक्ती एकत्र येतात, तेव्हा कोणतंही संकट मोठं नसतं. मैत्री ही केवळ एक भावना नाही, तर ती एक शक्ती आहे, जी अशक्यलाही शक्य करून दाखवते.
ही होती आजची कथा वाल्मिकी रामायणातील किष्किंधा कांडाची. अशीच आणखी प्रेरणादायी माहिती पाहण्यासाठी Pravin Mohite Worldला सबस्क्राईब करा.